C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli, the Chikhli urban cooperative bank limited मुख्य शाखा Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society, Chikhli.
गणपती संस्थानच्या रक्तदान शिबिरात पासष्ट रक्तदात्यांनी केले रक्तदान. रक्तदान हे श्रेष्ठदान असे म्हटले जाते. रक्तदान करून आपण एखाद्या व्यक्तीला जीवनदान देऊ शकतो. रक्तदानाबद्दल जनतेला प्रोत्साहित करण्यासाठी चिखलीतील जुन्या गावातील श्री गणपती संस्थान यांच्या वतीने गणेश जयंती सप्ताहाचे औचित्य साधून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरासाठी जनकल्याण रक्तकेंद्र जालना यांचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी या शिबिरात पुरुषांप्रमाणेच महिलांनी सुद्धा रक्तदान करून आपली उपस्थिती दर्शवली. यावेळी जवळपास पासष्ट रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी शहरातील रितेश भोजवानी यांनी वयाच्या बेचाळीसव्या वर्षी आतापर्यंत ऐंशी वेळेस रक्तदान केले, त्याबद्दल संस्थांच्या वतीने यथोचित सत्कार करण्यात आला. C C N न्यूजसाठी राजेश खरात, Chikhli, buldana.
आमच्या मंडळाजवळ आमच्या मंडळातील आणि जुन्या गावातील तरुण मंडळी जी आहे त्यांनी या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे रक्तदान करण्याचा एक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. तरी या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी जे सगळे लोक आलेत त्या सगळ्या लोकांचं मी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि गणेश जयंतीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.